हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा. आज आपण बनवणार आहे आलू मेथीची भाजी. एकदम टेस्टी आणि फ्लेवरफुल बनते ही भाजी. सगळ्यात पहिले मोठ्या आकाराचा टमाटर, एक कांदा, चार पाच मिरच्या आणि मी तीन बटाटे घेतले आहे, म्हणजे आलू घेतले आहे. ते चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर ते कट करून घ्यायचे आणि बटाटे सोलून घ्यायचे पहिले आणि नंतर ते बारीक त्याचे काप करून घ्यायचे आणि ते पूर्ण कट झाले की ते पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर ते बटाटे काळे पडतात. आणि जी methi bhaji असते आपली ती छान धुवून घ्यायची आणि ती चाकूनी किंवा पावशीनी कट करायची नाही, ती हातानेच कट करून घ्यायची, तोडून घ्यायची, कारण की ते पावशी किंवा चाकू वापरला तर ती भाजी कडवट बनते. सगळ्यात पहिले गॅस पेटवून घेऊया, कढई ठेवायची आणि याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या मोठ्या पळीने तेल टाकायचं. सगळ्यात पहिले मोहरी टाकायची, मोहरी तळतळली की जिरं टाकायचं, त्याच्यामध्ये आपल्याला एक चुटकी हिंग टाकायचं आणि त्याच्याचमध्ये कांदा आणि मिरच्या टाकून घ्यायचे, ते चांगले भाजून घ्यायचं पहिले. नंतर त्याच्यात लसूण अद्रकचा पेस्ट टाकायचा, नंतर एक चम्मच तिखट, एक चमच दोन चम्मच तिखट, एक चम्मच हळद, एक एक चम्मच कोथ धनिया पावडर आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. त्याच्यामध्येच मग नंतर आपल्याला भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये टमाटर टाकायचा आणि कट केलेले बटाटे टाकायचे आणि त्या मसाल्यामध्येच आपल्याला बटाटे पहिले ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहे पहिले, म्हणजे ते फे फ्लेवर पूर्ण बटाट्यामध्ये उतरतो. आणि ते बटाटे शिज आणि ते झाक त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, ते तेलामध्येच शिजवायचे, झाकून झाकून शिज शिजवायचे. कमीत कमी ते दहा मिनटं तरी शिजवा लागेल आपल्याला स्टार्टिंगला. आणि त्याच्यानंतर ती जी आपण तोडून घेतलेली भाजी होती ती भाजी टाकायची आणि ते पण सुद्धा खालीवर करून छान पाच दहा मिनटं शिजवायची. एकदम मस्त फ्लेवर सुटला आहे घरामध्ये, एकदम सुगंध सुटला आहे भाजीचा, इतकी टेस्टी झाली आहे ना तुम्हाला काय सांगू. असंच तुम्ही करून पहा आणि माझे चॅनल माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तुम्ही मला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. मी कॉन्टॅक्ट.